नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. या अकरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की अतिवृष्टी अनुदानाची जे काही पैसे आहेत ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अकरा जिल्हे कोणते आहेत, अकरा जिल्ह्यातील किती शेतकरी आहेत व कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी रुपये जमा होत आहे व कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाची केवायसी करणे सध्या सुरू आहे आणि हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिले जाणार आहेत. तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे रक्कम अनुदानाचं वितरण हे होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना पासष्ट कोटी एकतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील दोन लाख पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तिसरा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. चौथा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. पाचवा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील साठ हजार एकशे पासष्ट शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सहावा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सातवा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील दोनशे एक शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सत्तावीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आठवा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना चौदा कोटी चोपन्न लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नववा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. दहावा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. अकरावा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील बत्तीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दोन लाख ब्याण्णव हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, एकंदरीत चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांसाठी नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या पेमेंट, याच्या पैसे वाटपाची कार्यवाही सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये डीबीटी मध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत मित्रांनो, या सर्व शेतकऱ्यांसाठी नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपये शेती पिकांच्या नुकसानीकरिता दिले जाणार आहेत. याचबरोबर शेत जमिनीच्या खरडून गेलेल्या पुनर्भरणाकरिता चौऱ्याहत्तर लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहेत. असे एकूण एक हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी पूर्ण झालेली आहे अशा ई केवायसी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि हे जे काही नुकसान आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या जुलै दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि अतिवृष्टी झालेली आहे. अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला होता आणि या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ही रक्कम वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी पूर्ण झालेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.